दारूची दुकानावर तुम्ही कधी ऐकला का की दारू विकणारा कधी घरी घरी गेला म्हणून?
नाही, कधीच नाही.
कधी तुम्ही तुम्हाला लाईफ मधले हे उदाहरण मी शिकलेले, दारू विकणारा कधी जात नाही त्याच्या दुकानावर, किती आर्थिक मंदी द्या त्याच्या दुकानावर गर्दी असते. एस I P मध्ये काय फायदा होतो सर माहिती आहे का, की आज जसं मार्केट तुटलेलं असते, एस I P नियमितपणे चालत असते तर बारा महिन्याचे बारा टाईपचे युनिट आपण खरेदी करतो.
अच्छा.
कधी जास्त करतो, म्हणजे कधी समजून घ्या वीस रुपयाची वस्तू आपल्याला अठरा रुपयामध्ये मिळते, कधी मार्केट वाढेल असेल तर वीसची वीसमध्ये मिळणार, एकवीसमध्ये मिळणार. असं नियमित चढ उतार चढ उतार करत जे आपण जातो त्याच्यात युनिट्स आपल्याजवळ खूप तयार होतात आणि ते युनिट दहा वीस वर्षांना जेव्हा आपण ते विकायला काढतो तर त्याची किंमत खूप असते. लोकांना पैसे बनवण्याचा मार्गच माहीत नाही. म्युच्युअल फंड काय आहे, एस I P काय आहे, चला आता तरी लोकांना अवेअरनेस वाढत आहे, पण त्यावेळेस हे लोकांना माहीत नव्हतं. आणि हे त्यावेळेस मला असं वाटलं की खरंच आर्थिक नियोजन करण्यासाठी मला दहा वीस वर्षे बी लागले चालतात, पण मी एक एक माणसाला जागू करतो.
वा.
आणि हा विषय सर एवढा कठीण आहे की गोरख्याचं काम कसं असते, जागते राहू आणि कोणी जागत कोणीच नाही, तो काडी मारत जाते. सेम टू सेम माझं काम तसंच आहे. आणि मी प्रत्येक लोकांना जागते राहू म्हणतो. वीस जण असतील तर दोन जण जागतात. जर खिशात दहा रुपये जर असले सर तर आपण दोन किलोमीटर दूर जाऊ शकतो.
खरं.
पण जर खिशात दहा रुपये बी नसले ना तर तुम्ही घराच्या बाहेर बी निघू शकत नाही.
बाहेर पण निघू.
कारण की त्या दहा रुपयाची जी आपल्या म्हणतात ना हिंमत, ती दहा रुपयाची हिंमत असते आपल्याजवळ. आपल्याला माहिती आहे काही झालं तर दहा रुपये रिक्षा धरून कुठे पळू शकतो दहा रुपये.
दहा रुपये आहे.
तर हे ध्यानात ठेवावं लागेल तुम्हाला. E L S S fund निवडताना ह्याच गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे की आपल्याला ते विड्रॉल करताना तीन वर्षाची कालावधी म्हणजे लॉक इन पिरियड असते, म्हणून ते तोडता येत नाही. बाकी म्युच्युअल फंड कसे असतात तुम्ही कधीही तोडू शकता, पण E L S S स्कीममध्ये तसं तोडता येत नाही.
हम्म.
त्याला.